जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र. मित्रांनो, 1 मे हा महाराष्ट्र दिन म्हणून आपण साजरा करतो हे सगळ्यांनाच माहीत आहे, पण का करतो हे माहीत आहे का? चला तर थोडक्यात जाणून घेऊयात. जेव्हा भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले त्यावेळी देशाची प्रादेशिक रचना खूप वेगळी होती. राज्य पुनर्गठन नियमाने भाषेच्या आधारे भारतातील राज्यांच्या मर्यादा निश्चित केल्या होत्या. स्वतंत्र महाराष्ट्र राज्य निर्मितीची प्रक्रिया सुरू झाली होती. मात्र राज्य पुनर्रचना आयोगाने मुंबई महाराष्ट्राला देण्यास नकार दिला. त्यावेळी मुंबई मराठी माणसांपासून तोडली जात असल्याची एक चीड त्यावेळी घुमसत होती. म्हणून 21 नोव्हेंबर 1956 रोजी सरकारचा निषेध करण्यासाठी कामगारांनी एक मोर्चा काढला. त्यावेळी आंदोलकांच्या संयुक्त महाराष्ट्राच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. पोलिसांना हा मोर्चा आवरणे कठीण झाले आणि पोलिसांनी आंदोलकांवर लाठीचार्ज केला, परंतु जमाव पांगला नाही. त्यामुळे मुंबई राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांनी गोळीबाराचे आदेश दिले. पोलिसांनी गोळीबार केला आणि या गोळीबारात 106 आंदोलकांना हुतात्मे प्राप्त झाले. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी जवळपास 106 जणांनी आपले बलिदान दिले. या हुतात्म्यांचे स्मरण 1 मे रोजी केले जाते. महाराष्ट्र आणि गुजरात ही राज्ये 25 एप्रिल 1960 रोजी संसदेतर्फे लागू करण्यात आलेल्या बॉम्बे पुनर्गठन अधिनियम 1960 नुसार अस्तित्वात आली. त्यानंतर 1 मे 1960 रोजी हा कायदा अंमलात आला. बॉम्बे पुनर्गठन अधिनियमांतर्गत महाराष्ट्र आणि गुजरात विभागले गेले आणि दोन्ही स्वतंत्र राज्य झाली. 1 मे रोजी राज्यभर महाराष्ट्र दिन साजरा केला जातो. महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून संपूर्ण राज्यात विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते आणि मित्रांनो, याच दिवशी कामगार दिन देखील साजरा केला जातो.